नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आपला देश सरकारमुळे चालत नाही तर जनशक्ती आणि जनसेवा भाव यावर चालतो, पंतप्रधानांचं प्रतिपादन. आरोग्य सुविधा प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. सुरतमध्ये मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचं केलं उद्घाटन. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्याचा All India Muslim Personal Law बोर्डाचा निर्णय. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, या महिन्यातली सहावी घटना. राष्ट्रीय उच्च शिक्षण अभियानाअंतर्गत सतरा नवीन प्रकल्पांचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंड वीज देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि देशात सर्वत्र उष्णतेचं थैमान, राजस्थानात पारा सेहेचाळीस अंशावर, राज्यात चंद्रपूरमध्ये पंचेचाळीस अंशांची पातळी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. आपला देश सरकारमुळे चालत नाही तर जनशक्ती आणि जनसेवा भावामुळे चालतो, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. सुरतमध्ये किरण सुपर स्पेशालिटी रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. देशातल्या प्रत्येकापर्यंत आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून त्यादृष्टीनं आजवर सातशे औषधांच्या तसंच हृदयविकाराशी संबंधित स्टेंटच्याही किमती कमी केल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी किरण रुग्णालय उभारण्यामागच्या दूरदृष्टी आणि परिश्रमांचं कौतुक केलं. रुग्णालयातल्या सुविधांची पाहणी करत त्यांनी रुग्णालयातल्या तज्ज्ञांशी आणि कर्मचारी वर्गाशी संवाद साधला. पंतप्रधान गुजरातच्या दोन दिवसीय दौऱ्यावर असून विविध विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. सुरतमध्ये एका निर्यातदार कंपनीच्या हिरे प्रक्रिया कारखान्याचं उद्घाटनही काही वेळापूर्वी पंतप्रधानांनी केलं. हिरे उद्योग क्षेत्रात ठसा उमटवत सुरतनं स्वतःची खास ओळख निर्माण केली आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी हिरे उद्योजकांचं कौतुक केलं. शरीयत अर्थात इस्लामी कायद्याचं काटेकोर पालन न करता पत्नीला तलाक देणाऱ्यांवर सामाजिक बहिष्कार घातला जाईल, असं All India Muslim Personal Law बोर्डानं जाहीर केलं आहे. बोर्डाचे सरचिटणीस मौलाना वली रहमानी यांनी लखनौ इथं वार्ताहरांशी बोलताना मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्यात आली असून त्यामुळे शरीयतच्या याबाबतच्या वास्तविक निर्देशांबद्दलचं सत्य समोर येईल, असं ते म्हणाले.
मुस्लिम पर्सनल लॉची अंमलबजावणी करण्याचे अधिकार आम्हाला घटनेनंच बहाल केले असून शरीयतच्या आदेशांनुसार तलाक दिला नसेल तर संबंधितांवर सामाजिक बहिष्कार घातला जाईल, असं ते म्हणाले. शुक्रवारच्या नमाजच्या वेळेला तलाक संबंधीची आचारसंहिता मशिदीमध्ये वाचून दाखवावी असे आदेश मौलाना आणि इमाम यांना देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. अयोध्येतल्या वादग्रस्त बाबरी मशीद प्रकरणी आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा स्वीकार करू, मात्र या संदर्भात न्यायालयाच्या निर्णयाच्या कक्षेबाहेरची तडजोड लॉ बोर्डाला मान्य नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान त्रिवार तलाकच्या पद्धतीमुळे मुस्लिम महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही जिल्हा पातळीवर प्रयत्न करतोय, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मुस्लिम महिलांवर अन्याय होता कामा नये यासाठी या कुप्रथांविरुद्ध सर्व समाजानंच एकजुटीनं लढा देण्याची आवश्यकता आहे, असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यात नौशेरामध्ये नियंत्रण रेषेजवळ आज पाकिस्ताननं पुन्हा एकदा स्वयंचलित शस्त्रास्त्रांनी मारा करत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. या महिन्यातली ही सहावी घटना आहे. आज सकाळी आठ वाजायच्या सुमाराला पाकिस्तानी लष्करानं भारताच्या लष्करी चौक्यांवर तोफगोळ्यांचा मारा सुरू केला. छोट्या आणि स्वयंचलित शस्त्रांचाही वापर करण्यात आला. भारतीय लष्करानं या माऱ्याला चोख प्रत्युत्तर दिलं. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत दोन्ही बाजूंनी मारा सुरू होता. भारत आणि नेपाळ दरम्यान द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं नेपाळच्या राष्ट्राध्यक्ष विद्यादेवी भंडारी पाच दिवसीय दौऱ्यासाठी आज भारतात येत आहेत. या दौऱ्यातल्या त्या या दौऱ्यात त्या राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हामिद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन शिष्टमंडळीय चर्चा करणार आहेत. उभय देशांमध्ये विमानसेवा, रेल्वे सेवा आणि ऊर्जा क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी या भेटीदरम्यान चर्चा होण्याची शक्यता असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. राष्ट्राध्यक्षपद स्वीकारल्यानंतर भंडारी यांची ही पहिलीच भारत भेट असून उभय देशांमधली ऐतिहासिक, सांस्कृतिक संबंध आणि विविध क्षेत्रातील भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी ही भेट महत्त्वपूर्ण आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाअंतर्गत सुरू असलेल्या राष्ट्रीय उच्चस्तरीय शिक्षण अभियानाच्या सतरा नवीन प्रकल्पांचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत उद्घाटन केलं. या अभियानाच्या संकेतस्थळ आणि मोबाईल ॲपचाही त्यांच्या हस्ते प्रारंभ झाला. राज्यांनी उच्च शिक्षणासाठी केलेल्या योजना, राज्य उच्च शिक्षण परिषदांचे निर्णय आदींची तपशीलवार माहिती एकाच ठिकाणी मिळण्यासाठी हे संकेतस्थळ उपयोगी पडेल. अभियानांतर्गत सतरा प्रकल्पांचाही प्रारंभ आज होणार आहे.
काळाची गरज ओळखून राज्य सरकारचं संपूर्ण लक्ष कृषी आणि ग्रामविकासावरच केंद्रित केलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणाऱ्या मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाचा दुसरा भाग काल सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित झाला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात त्यांनी सूक्ष्म सिंचन, ऊर्जा, कृषी मालावर आधारित प्रक्रिया उद्योग आणि नैसर्गिक आपत्तीत करण्यात येणाऱ्या उपाययोजना या संदर्भात शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंड वीज देण्यासाठी राज्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं काम सुरू आहे अशी माहिती त्यांनी दिली. शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी सूक्ष्म सिंचनावर भर देणं आवश्यक असून येत्या तीन वर्षात ऊसाची शेती सूक्ष्म सिंचनाखाली आणणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गेली वर्षानुवर्ष अपूर्ण असलेले सिंचन प्रकल्प मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारनं आवश्यक पावलं उचलली असून केंद्राकडून सव्वीस हजार कोटी रुपये मिळणार आहेत असंही ते म्हणाले. अटळपणे होणाऱ्या शहरीकरणाला एक शाप म्हणून स्वीकारण्याऐवजी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या स्मार्ट सिटी योजनेसह अन्य शहर विकास योजनांमुळे शहरांचा दर्जा सुधारायला मदत होत आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल चंद्रपूरमध्ये महानगरपालिका निवडणूक प्रचारसभेत बोलत होते. चंद्रपूरला वायफाय शहराचा दर्जा देऊन नवनवीन प्रयोग करण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन देण्याचं आश्वासनही त्यांनी केलं. येत्या एकोणीस एप्रिलला होत असलेल्या चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत सर्व सहासष्ट जागांवर भाजपचे उमेदवार उभे असून त्यांच्या प्रचारासाठी पक्षाचे बडे नेते रिंगणात उतरले आहेत. काल झालेल्या जाहीर सभेत अर्थ, नियोजन आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर आदी मान्यवरांनी भाग घेतला. लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांची काल लातूरमध्ये जाहीर सभा झाली. समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोलेही यावेळी उपस्थित होते. केंद्र सरकार दलित आणि मुस्लिमांच्या विरोधात नाही असं आठवले यांनी यावेळी स्पष्ट केलं. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपनं ज्याप्रमाणे परिवर्तन करून दाखवलं तसंच परिवर्तन महापालिका निवडणुकीत तसंच परिवर्तन महापालिका निवडणुकीतही होईल असा दावा त्यांनी केला. या निवडणुकीत भाजपला विजयी करण्याचं आवाहन बडोले यांनी केलं. तत्पूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत आठवले यांनी उत्तर प्रदेशात खासगी वैद्यकीय महाविद्यालय प्रवेशाचं आरक्षण रद्द झाल्याविषयी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं. आंबेडकरांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच आदर करतात असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी काढलेली संघर्ष यात्रा नंदुरबार इथं पोहोचली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली असून आतापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते, आता त्यांची पुढची पिढीही त्याच वाटेवर जात आहे. हे केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारचं अपयश आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी यावेळी आयोजित शेतकरी मेळाव्यात केली.
शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे, त्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे, त्याशिवाय हा संघर्ष थांबणार नाही, असंही पाटील म्हणाले. समुद्री कासवांच्या उपचार आणि संवर्धनासाठी वनविभाग आणि wild life conservation and animal welfare असोसिएशनच्या वतीनं पालघर जिल्ह्यात डहाणू किनाऱ्यावर केंद्र कार्यरत आहेत. बघूयात त्याबाबतचा वृत्तांत.
समुद्री कासव समुद्रात मासेमारी करणाऱ्या यांत्रिकी नौकांच्या जाळ्यात अडकून देशभरात शेकडो समुद्री कासवं मृत्यू पावतात किंवा जखमी होतात. या कासवांच्या देखभालीसाठी तसंच उपचारासाठी पालघर जिल्ह्यातल्या डहाणू किनाऱ्यावर एक केंद्र कार्यरत आहे. वनविभाग आणि wild life conservation and animal welfare association संयुक्तपणे हे केंद्र चालवत आहे.
आम्ही डहाणू आणि पालघर जिल्ह्यासाठी आता सध्या काम चालू केलेलं आहे. तर आमचे एक महत्त्वाचा सब्जेक्ट आहे समुद्री कासव, ज्याच्यावर लोकांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे टायगर्ससाठी भरपूर प्रोजेक्ट चालले आहेत, पण सी टर्टल जे शेड्यूल वन स्पीसीज आहे त्याच्यासाठी एक पण प्रोजेक्ट नाही मिळत. आमचं एक नॉर्मल काम आहे, तिकडनं रेस्क्यू करून आणायचं, त्याला ट्रीट करायचं आणि परत निसर्गात सोडायचं. सापांसाठी आम्हाला कॉल येतात, लेपर्ड्स जे बिबट असतात, बिबट म्हणतात, तर त्याच्यासाठी आम्हाला कॉल येतात. तर बिबट्यांसाठी आम्ही ते त्यांना रेस्क्यू करायचं काम. दुसरं मोर, नंतर आमच्याकडे चौशिंगा आले होते मधी मनोरवरनं, नंतर अजून बार्किंग डिअर म्हणजे भेकर सांगतात, तर तसे काही वन्य प्राण्यांना आम्ही वाचवतात, पक्ष्यांना वाचवतात. आम्ही आतापर्यंत दीडशे पेक्षा जास्त समुद्री कासव आम्ही पाच वर्षात आणले आणि परत निसर्गात सोडले.
समुद्रातल्या या जीवाला जीवनदान देऊन त्यांची देखभाल करणं हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. पण मासेमारी करणाऱ्यांनी या समुद्री कासवांचा जीव धोक्यात येणार नाही यासाठी थोडं लक्ष द्यावं हीच विनंती.
हवामान. उत्तर आणि पश्चिम भारतात उष्णतेची लाट कायम असून राजस्थानात काल पारा सेहेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेला, तर पंजाबमध्ये चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला. बंगालच्या उपसागरात मात्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं अंदमान बेटांवर पुढल्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागातल्या तसंच तमिळनाडू किनारपट्टीवरच्या मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. गुजरात, राजस्थान, पंजाब आणि हरियाणा या भागात येत्या तीन ते चार दिवस उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. महाराष्ट्रात चंद्रपूरमध्ये काल पंचेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकी कमाल तापमान नोंदवलं गेलं. विदर्भ, मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात उष्णतेच्या लाटेचा परिणाम जाणवणार आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आपला देश सरकारमुळे चालत नाही तर जनशक्ती आणि जनसेवा भाव यावर चालतो, पंतप्रधानांचं प्रतिपादन. आरोग्य सुविधा प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. सुरतमध्ये मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचं केलं उद्घाटन. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्याचा all India Muslim personal law बोर्डाचा निर्णय. संधीचं उल्लंघन या महिन्यातली सहावी घटना.
राष्ट्रीय उच्च शिक्षण अभियानांतर्गत सतरा नवीन प्रकल्पांचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंड वीज देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि देशात सर्वत्र उष्णतेचा कहर, राजस्थानात पारा सेहेचाळीस अंशावर, राज्यात चंद्रपूरमध्ये पंचेचाळीस अंशांची पातळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.